बंधूंनो, शेतीची उत्पादकता आणि गुणवत्ता वाढवण्यासाठी अंकशास्त्राचा वापर कसा करावा याचे जिवंत उदाहरण आहे माझ्याजवळ. आपण आलो आहे कुर्मेपाडा, तालुका जिल्हा धुळे येथील प्रगतिशील प्रयोगशील शेती व कृषी व्यावसायिक माननीय रावसाहेब जाधव यांच्याकडे. रावसाहेब जाधव भाऊंकडूनच आपण ऐकून घेऊ त्यांना कृषी अंकशास्त्राचा रिपोर्ट बनवण्यानंतर काय फायदा झाला. नमस्कार भाऊ.
नमस्कार सर, नमस्कार.
सर, आपण जो अंकशास्त्राचा रिपोर्ट बनवला तो रिपोर्ट कशाच्या आधारे बनवला आणि त्या आधारे आपण कुठले कुठले शेतीत प्रयोग केले?
मी टरबूज, कापूस, कारला, टोमॅटो, पपई या 5-6 पिकांमध्ये मी प्रयोग केला. तर याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा टरबूजची शेती केली. गेल्या 25 वर्षापासून मी टरबूजची शेती करतोय, कापसाची शेती करतोय, कांद्याची शेती करतोय आणि शेतीमध्ये उत्पन्नही मिळालं. विकण्यामध्ये मला अडचणी आल्या आणि त्या अडचणीमुळे मी एकदम बेजार झालेलो होतो. ते बेजार झाल्यामुळे एक तुमची माझी गाठ झाली. त्या गाठमुळे तुम्ही करून बघा बुवा, हा हिशोब तुम्ही मला सांगितला. या हिशोब केल्यानंतर तुम्ही माझ्याकडनं जन्मतारीख मागितली. जन्मतारीख मागितल्यानंतर तुम्ही मला रिपोर्ट काढून दिले. या रिपोर्टमध्ये सांगितलेल्या तारखा मला लागवडीच्या दिलेल्या आहेत. या दिलेल्या तारखाप्रमाणे मी जेव्हा लागवडी केल्या, तर मागच्या वर्षी मी टरबूजची लागवड केली. त्या टरबूजच्या लागवडीमध्ये जे तुम्ही लागवड करू नका बा अशा बी तारखा तुम्ही दिलेल्या होत्या. त्या तारखांमध्ये मी लागवड केली नाही. मग 19 डिसेंबरला मी टरबूजची लागवड केली. तर त्या टरबूजच्या लागवडमध्ये मला चांगल्यापैकी नफाही मिळालेला आहे. नफा मिळत असताना उत्पन्नही माझं भरमसाठ मिळालं आणि त्याच टरबूजच्या शेतामध्ये मी पपईची लागवड केली. पपईच्या लागवडीमध्ये 30 आणि 31 हे माझ्या लागवडीचे दिनांक होते. त्या 2 दिवसात मी लागवड मोकळी केली. ते टरबूज मला जवळजवळ 5-5.5 लाखाचं झालं. त्याच्यात मला रेट बी चांगले मिळाले. व्यापारी बी मला माझ्याकडे धावत आले होते. आणि जो नुकसान होत होती माझी टरबूजमध्ये, ती माझी फक्त 200 ते 500 किलोच्या वर माझे नुकसान झाले नाही. म्हणजे पूर्ण 60 टन माल आला होता. जो 60 टनाचे मला पूर्ण पैसे मिळाले. मला जवळजवळ 50 टन मोठा माल मिळाला, 10 टन माझा छोटा माल मिळाला. छोटा माल सुद्धा माझा 5.5 रुपये किलोने गेला होता. मोठा माल सुद्धा माझा 11 रुपये किलोने गेला होता. ते पैसे मिळून मग मी ती संपूर्ण शेती साफ केली. मग पपई धरली. पपई सुद्धा माझी रेटमध्ये सुद्धा जे मुहूर्ताचा रेट होते ते मुहूर्ताला मी 15 रुपये किलो दिली. दुसऱ्या तोडणीला ती 21 रुपये किलो दिली. तिसऱ्या तोडणीला त्यांनी दिल्ली कटिंग केली, ते त्याच्यात 19 रुपये किलोने दिली. चौथी कटिंगला सुद्धा त्यांनी 19 रुपये किलोचा भाव दिला. आता मला 5 लाखाची पपई सुद्धा त्या 3 एकरमध्ये झालेली आहे. व पहिल्यांदा 5 लाखाचं टरबूज सुद्धा मला <clears throat> मिळालं. त्या 3 एकरमध्ये मी 10 लाखाचं उत्पन्न घेऊन आज एकदम समाधानी आहे. आणि तेच करून दुसरी पिकं तुमचे कापूस झालं, इथं मी माझ्या डॉक्टर साहेबांचं शेत करतोय, ते 6-6.5 एकर शेती आहे, त्याच्यात मी कापूस लावलेला आहे. कापसाची सुद्धा मी तारीख बघितली, तारीख 5 जून होती माझ्या लागवडीची, 5 जूनला मी कापूस लावलेला आहे. कापूस सुद्धा माझं भरमसाठ पीक आहे. त्याच्यात मला निंदणीच्या कोळपणीच्या ज्या अडचणी होत्या त्या सुद्धा आम्हाला एवढ्या मिळाल्या नाही. कीड रोग त्याच्यात एवढं दिसत नाही. आज तो कापूस म्हटलं म्हणजे 5-5.5 फूट उंचावर 18 ते 22 फुटापर्यंत फांद्या दिसत आहेत आणि ते सुद्धा मला चांगल्यापैकी उत्पन्न मिळेल आणि चांगल्यापैकी रेटही मिळेल ही सुद्धा अपेक्षा आहे. पुन्हा मी कारल्याची शेतीकडे वळलो. कारल्याच्या शेतीमध्ये सुद्धा मला तारीखच बघितली मी, त्या तारखेपासून माझा हा कालचा तिसरा तोडा होता. हा तिसरा तोडा मला 8,000चा मिळाला. पहिले 2 तोडे मला 3-3, 4-4 हजाराचे मिळाले. मग या तिसऱ्या तोड्यात मला आणि इथून मला उत्पन्न वाढत जाईल. या 20 गुंठ्यामध्ये मलाही गॅरंटी आली तर मला 3-3.5 लाखाचं कारलं होऊन जाईल बा. हे मला 100% या अंकशास्त्रानुसार मला 100% अनुभव आले.
म्हणजे सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकणार, अंकशास्त्राचा वापर केला पाहिजे का शेतीमध्ये?
अंकशास्त्राचा वापर माझ्या अनुभवाप्रमाणे तर जरूर केला पाहिजे, कारण मी खस्त्या खात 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 खूप आलेलो आहे आणि शेवटी आपण उत्पन्न घेतो पण त्याचे रेट आपल्या नशिबात राहत नाही. मग जसं कधी रामायणाचं जर आपण उदाहरण घेतलं, आता जो मनुष्य उद्या राजाची शपथ घेणार होता, रात्रीतून त्याचा कल बदल करतो आणि तो वनवासाला जातो, ते सुद्धा आपल्याला होऊ शकतो. राजाचा रंकही व्हायला टाइम नाही, रंकाचा राजाही व्हायला टाइम नाही. म्हणून तिथं अंकशास्त्र 100% वापरायलाच पाहिजे, हे शास्त्राचा नियम आहे असं मला अनुभवायला वाटलं.
बरं भाऊ, मला एक सांगा, याच्या अगोदर पण तुम्ही टरबूज लावत होते आणि यावर्षी पण अंकशास्त्राच्या आधारे तारीख प्रमाणे टरबूज लावलं, दोन्हीत काय फरक होता उत्पन्नात, रेटमध्ये?
अंकशास्त्राच्या अगोदर म्हणजे ते आपण ज्या दिवशी तयार झालं शेती त्या दिवशी आपल्याला शास्त्र आधारे आपण काही लावलं लावलं नव्हतं. तयार झाली शेती, आपण पाणी सोडलं, लागवड केली, त्याला मुहूर्त वगैरे काही नव्हता. आपला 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 अंदाजे कुठं मालाला रेट मिळत होता तर माल कमी मिळत होता, कुठं माल जास्त निघत होता तर रेट मिळत नव्हता. ही परिस्थिती मी भरपूर वेळा काढली, पण नुकसान जरी नाही झाले पण पैसे नाही मिळाले, असे मी भरपूर अनुभवले होते.
म्हणजे थोडक्यात याचा वापर केल्यानंतर तुम्हाला गुणवत्ता पण मिळाली आणि पैसे पण मिळाले.
पैसे मिळाले, गुणवत्ता मिळाली, नुकसान टळली. आणि त्यावेळी मी शेती संपूर्ण करत होतो, त्याच्यानंतर स्फुरद पालाचे संपूर्ण डोस देत होतो. तिथं शाळा मी पूर्ण शिकलेली आहे, मी सेंद्रिय शेती केलेली आहे, माझ्याकडे सेंद्रिय सर्टिफिकेट आहे. मी सेंद्रिय शेतीमध्ये आणि पिकाला लागणारे संपूर्ण अन्नद्रव्य याचा मी खगोल अभ्यास केलेला आहे. तो अभ्यास करून माझा मालही मिळत होता, मिळत नव्हता असंही नाही, पण अंकशास्त्र कुठेतरी चुकत होतं आणि माझ्या नशिबी पैसा मिळत नव्हता. हे मला जास्तीत जास्त अडचणी देत होतं आणि अंकशास्त्राला लटकून आलो आणि त्याचप्रमाणे करतोय, जी पहिल्यांदा करत होतो शेती त्याचप्रमाणे आताही करतोय. पण त्यावेळी जी नुकसान होत होती ती नुकसान नुकसान माझी आज झालीच नाही. मला नफ्याची शेती म्हणून आज मला बघायला मिळते.
फार छान माहिती दिली सर तुम्ही. थोडक्यात सांगतो, अंकशास्त्राचा वापर जर आपल्याला आपल्या शेतीतील उत्पादकता वाढवायची आहे, गुणवत्ता वाढवायची आहे, तुमची स्वतःची प्रगती करायची आहे, तुमच्या फॅमिलीची प्रगती करायची आहे, तर अंकशास्त्र हे जगात चालणारं शास्त्र आहे. अंकशास्त्राच्या आधारे आपल्याला आपल्या जन्मतारखेनुसार समजू शकतं की मी कुठलं पीक लावलं पाहिजे. सगळ्यात पहिले ज्यावेळेस आपल्याला समजतं मी हे पीक लावलं पाहिजे, त्यानंतर ते कधी लावलं पाहिजे, तर आपल्याला आपल्या जन्मतारखेनुसार महिने पण समजतात. महिन्यात पण 30-31 दिवस येतात. त्या 30-31 दिवसात माझ्यासाठी कुठल्या लकी तारखा, त्या लकी तारखेला त्या लकी महिन्यात त्या पिकाची लागवड केली तर रावसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला उत्पादन पण मिळेल, गुणवत्ता पण मिळेल आणि रेट पण मिळून जाईल. इतकं हे अचूक शास्त्र आहे आणि जगात सगळ्यात चाललं जाणारं शास्त्र आहे. म्हणून आपल्याला आपली वैयक्तिक फॅमिलीची, आपल्या बिझनेसची प्रगती करायची असेल तर अंकशास्त्रावर आधारित रिपोर्ट जरूर बनवा. आपल्याला जर अंकशास्त्राच्या आधारित रिपोर्ट बनवायचा असेल तर 9209198995 या नंबरवर संपर्क करू शकतात किंवा व्यक्तिगत स्वरूपात आपण भेटू शकतात. ओके, thank you, धन्यवाद.
नमस्कार.